रामचंद्र प्रभुणींच्या लेखणीतून राजहंसाप्रमाणे न्यायदान करणारे परीक्षक निरीक्षक, शब्दांचे थेरकरी आणि मानाचे वारकरी असलेल्या या सर्व सावित्रीबाईंच्या लेकरांना माझा मानाचा मुजरा. मी Shravya, 9वीची विद्यार्थिनी, आज आपणासमोर सावित्रीबाई फुले यांचे प्रेरणादायी जीवन या विषयावर थोडक्यात सांगणार आहे. ती धारदार तलवार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती, जगण्यासोबतच जगवत होती. लाखो हजारो स्त्रियांचं ती भविष्य घडवत होती. ती आशा होती, ती भाषा होती, ती नवपर्वाची दिशा होती, ती स्त्रीचा सन्मान होती. होय, ती सावित्रीच होती. होय, ती सावित्रीच होती. मुळात सावित्रीबाईंची यशोगाथा सांगणं म्हणलं की पहिले सावित्रीबाईंना प्रथम समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाईंना समजून घ्यायचा हा विचार कसा समजून घ्यायचा, हा जेव्हा मी विचार करायला लागते त्यावेळेस माझ्या मनामध्ये विचार येतो की सावित्रीबाईंचा जन्म झाला, सावित्रीबाई शिकल्या, हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे हो, परंतु सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या, सावित्रीबाईंनी हे सगळं ज्या परिस्थितीमध्ये केलं त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्री म्हणजे कोण होती हे आपल्याला कळेल. ज्या काळी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला तो काळ म्हणजे जवळपास 175 वर्षांचा काळ होय. त्या काळी समाजाची रचना विषमतेवर आधारित होती. स्त्रियांची स्थिती दुय्यम होती. स्त्री शिक्षणापासून वंचित होती. शिक्षण हे फक्त पांढरपेशा समाजापुरतंच मर्यादित होतं. फक्त चूल आणि मूल, रांधावाडा उष्टी काढा एवढ्यापुरतंच तिचं क्षेत्र मर्यादित होतं. म्हणून ती अबला, दुर्बल झाली होती. अशी परिस्थिती पाहून मन हेलावून जात, पण विरोध कोणी पत्करायचा, समाजाचा रोष कोणी ओढावून घ्यायचा? यावर घणाघाती हल्ला चढवला तर तो महात्मा ज्योतिबा फुले यांनी. या अशा परिस्थितीत एका तेजोमय ज्ञानज्योतीचा जन्म झाला. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या गावी 1831 सालच्या जानेवारी महिन्याच्या 3 तारखेला या शुभ मुहूर्तावर 19व्या शतकात स्त्रियांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी भारत मातेच्या तेजस्वी इतिहासातील तेजस्वी नारीरत्नापैकी एका तेजस्विनीचा जन्म झाला. ते म्हणजे खंडोजी नेवसे पाटलांच्या घरी कन्यारत्न जन्माला आले म्हणून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्यांच्यामुळे रे घडली दीन दुबळ्यांची मुले, ज्यांच्यामुळे रे घडली दीन दुबळ्यांची मुले, ते ज्ञानाचे रे दाता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. सावित्री आणि ज्योती ही आभाळ एवढी माणसं होती. 1848 मध्ये पुण्यातल्या भिडेवाडीत पहिली शाळा उभी केली, परंतु त्या शाळेत शिकवायला कोणी जाईना. त्यावेळेस माझ्या सावित्रीबाई पुढे आल्या, परंतु त्यांना काय माहित होतं समाज त्यांना किती त्रास देणार आहे ते. त्यांना रस्त्याने जाताना शिव्या देऊ लागल्या, दगड फेकू लागली, त्यांच्यावर शेण फेकू लागले. त्यांच्या स्वतःच्या आई वडिलांनी त्यांना घराबाहेर काढलं, परंतु थांबल्यात का माझ्या सावित्रीबाई? अजिबात नाही. का? कारण की त्यांना माहीत होतं शिक्षणामुळे माणसाचे पशुत्व नाहीसे होऊन त्याला मनुष्यत्व प्राप्त होतं. ही सर्वात मोठी वस्तुस्थिती माझ्या सावित्रीबाईंना माहीत होती. बघता बघता 1 चे 2, 2 चे 4, 4 चे 8, 8 चे 18 शाळा त्यांनी उभ्या केल्या. कारण त्यांना माहीत होतं पुस्तकानं मस्तक सुधारतं, पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारलेलं असतं ते कोणापुढे नतमस्तक होत नसतं. म्हणून पुस्तक वाचायचं असतं, म्हणून पुस्तक वाचायचं असतं. अहो, 18 शाळाच नाही तर महिलांसाठी सेवा मंडळ, नॅशनल ट्रस्टची स्थापना केली 1876 मध्ये. जेव्हा माझा भारत देश दुष्काळातून जात होता त्यावेळेस माझ्या सावित्रीबाईंनी 52 फ्री फूड हॉस्टेलची स्थापना केली. 1897 मध्ये प्लेगची साथ आली. ब्रिटिश सरकारने ज्या व्यक्तीला प्लेग झालाय त्याला व त्याच्या कुटुंबियांना समाजाच्या बाहेर काढून फेकून दिलं. त्यावेळेस माझ्या सावित्रीबाई परत पुढे आल्या आणि त्यांनी या देशाचं रक्षण केलं. शेवटी प्लेग हा संसर्ग रोग असल्यामुळे 1897 रोजी या रोगामुळे सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योत मावळली. जर आज इथे सावित्री असतात तर त्यांनी महाराष्ट्राच्या स्त्रियांना काय सांगितलं असतं? अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण ही तुझ्या नजरेची धार आहे, अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण ही तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचं वार आहे. अरे भगव्याची रक्षिणी तू, अरे भगव्याची रक्षिणी तू, या स्वराज्याची तू लेक आहेस. अरे भित्री समजू नको स्वतःला तू, जिजाऊंची लेक आहेस तू, सावित्रीची लेक आहेस. धन्यवाद.